श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्री गुरुचरित्र ग्रंथ हा वाचल्यानं फायदे काय होतात, त्याचबरोबर श्री गुरुचरित्र ग्रंथात किती अध्याय आहेत, त्या अध्यायाची फलश्रुती काय आहे, तर याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. श्री गुरुचरित्र ग्रंथ हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायिकांनी त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे. श्री गुरुचरित्र ग्रंथाला पाचवा वेद मानलं गेलं आहे. या ग्रंथाचे 52 अध्याय आहेत. त्या ओवी संख्या ही 7491 इतकी आहे. तर काही ग्रंथामध्ये 53 अध्याय देखील आहेत व त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली आहे. दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेने श्री गुरुचरित्र लिहिले गेले. या ग्रंथाचं पारायण केल्यानं एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनानं कुठल्याही प्रकारचे आधी व्याधी आजार या वाचनाने नष्ट होते. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. अत्यंत पवित्र असा हा ग्रंथ आहे. मनुष्याने जन्माला आल्यापासून एकदा तरी श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आवर्जून करावं. घरामध्ये श्री गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. त्याचबरोबर पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करत्याला श्री दत्त महाराज हे स्वतः साक्षात दर्शन देतात. कुठल्या ना कुठल्या रूपात ते दर्शन देतात. त्याचबरोबर श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण केल्यानं विशिष्ट समस्यांवर, जसं की लग्न असेल, शिक्षण असेल, करिअरविषयी काही समस्या असतील, आरोग्याविषयी असतील, यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. तर श्री गुरुचरित्र ग्रंथातील प्रत्येक अध्यायाची फलश्रुती काय आहे, तर आपण अध्याय क्रमांक 1, तर बघा, पहिला अध्याय वाचल्यानं नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होतं. दुसरा अध्याय वाचल्यानं काळी बाधा व सर्व रोग बाधा नाहीशी होतात.
तिसऱ्या अध्यायाचं पठण केल्यानं गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. चौथा अध्याय पठण केल्यानं स्त्रीछलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. पाचवा अध्याय पठण केल्यानं शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. सहावा अध्याय पठण केल्यानं दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. सातवा अध्याय पठण केल्यानं पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. आठवा अध्याय पठण केल्यानं बुद्धिमाद्य नाहीसे होतात आणि विवाह कार्य जे आहे ते सुलभ होते. आज नववा अध्याय पठण केल्यानं सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. दहावा अध्याय पठण केल्यानं नवस फळाला येतात, चोळीचा आळ जो आहे तो दूर होतो. 11वा अध्याय पठण केल्यानं वाचा दोष तसेच वेड जे आहे ते नाहीसं होतं. 12वा अध्याय पठण केल्यानं संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. 13वा अध्याय पठण केल्यानं सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. 14वा अध्याय पठण केल्यानं प्राणघातक गंडांतरापासून संरक्षण लाभतं. 15वा अध्याय पठण केल्यानं तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. 16वा अध्याय पठण केल्यानं आदरणीयांची निंदा, अपमान केल्याचा दोष दूर होतो. त्यानंतर 17वा अध्याय पठण केल्यानं ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. 18वा अध्याय पठण केल्यानं संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. त्यानंतर 19वा अध्याय पठण केल्यानं भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, त्रिस्थळी पुण्य लाभतं. 20वा अध्याय पठण केल्यानं गुरुस्मरण करुनी मनी पूजा करी ओ गुरुचरणी, गुरुस्मरण करुनी मनी पूजा करी ओ गुरुचरणी, तुझे पाप होईल धुनी, ब्रह्मा संबंध परिहरेल. 21वा अध्याय पठण केल्यानं मृत्यूभयापासून मुक्तता मिळते. 22वा अध्याय पठण केल्यानं वांझपण दूर होतं, बाळतणीला चांगलं दूध येतं. 23वा अध्याय पठण केल्यानं पिशाच्च बाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. 24वा अध्याय पठण केल्यानं भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. 25वा अध्याय पठण केल्यानं अपात्र लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. 26वा अध्याय पठण केल्यानं शत्रू निष्प्रभ होऊन शरण येतात. 27वा अध्याय पठण केल्यानं गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते, विज्ञानाचा छद दोषांची निवृत्ती होते. 28वा अध्याय पठण केल्यानं वाईट कर्माचे दोष दूर होतात आणि सप्तश सापडतो. 29वा अध्याय पठण केल्यानं स्त्रीछल दोष, वासनादोष दूर होऊन पावित्र्य लाभतं. 30वा अध्याय पठण केल्यानं कुमारिकांना इच्छित पतीचा प्राप्ती होते, सौभाग्यवृद्धी होते. 31वा अध्याय पठण केल्यानं पतीवर येणारे विघ्न टळतात. 32वा अध्याय पठण केल्यानं वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. 33वा अध्याय पठण केल्यानं वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. 34वा अध्याय पठण केल्यानं प्राणसंकटांचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होते. 35वा अध्याय पठण केल्यानं हरवलेले, नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध जुळतात. 36वा अध्याय पठण केल्यानं चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. 37वा अध्याय पठण केल्यानं मूढ बुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. 38वा अध्याय पठण केल्यानं निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. 39वा अध्याय पठण केल्यानं सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. 40वा अध्याय पठण केल्यानं कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होतं. 41वा अध्याय पठण केल्यानं सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. 42वा अध्याय पठण केल्यानं विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येतं. 43वा अध्याय पठण केल्यानं गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. 44वा अध्याय पठण केल्यानं मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग सापडतो. 45वा अध्याय पठण केल्यानं कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठा सफल होते आणि बुद्धी देखील वाढते. 47वा अध्याय पठण केल्यानं पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. 48वा अध्याय पठण केल्यानं गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्त होते, त्याचबरोबर विघ्न देखील टळतात. 49वा अध्याय पठण केल्यानं तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे क्षमन होते. 50वा अध्याय पठण केल्यानं ग्रंथीरोग, त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभतं. 51वा अध्याय पठण केल्यानं सुख, समृद्धी व अंती मोक्षप्राप्ती होते. 52वा अध्याय पठण केल्यानं श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचं फळ मिळतं.
तुम्ही देखील श्री गुरुचरित्र
ग्रंथाचं पारायण करून त्याचा अनुभव घेतलेला आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.